स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी घेतली मनोज जरांगे पाटील यांची अंतरवाली सराटी येथे भेट मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला दिला जाहीर पाठिंबा वीस तारखेला आंदोलनामध्ये शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं सामील होण्याचं केलं आवाहन आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे माजी खासदार राजू शेट्टी यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्या अंतरवाली सराटी येथे भेट घेतली या भेटी दरम्यान यांच्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा देत दिनांक जानेवारी रोजी मनोज पाटील मराठा समाज बांधव घेऊन जाणार असून त्यांच्या या आंदोलनाला सुद्धा त्यांनी जाहीर पाठिंबा देत आपल्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांना आवाहन केलंय की मोठ्या संख्येने मनोज जरांगे पाटील यांच्या वीस तारखेच्या आंदोलनाला सर्व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सामील व्हायचं आहे अशा सूचना सुद्धा यावेळी मनोजरांगी पाटील यांच्या भेटी दरम्यान खासदार राजू शेट्टी यांनी दिल्या तसेच सरकारने आता या शेतकऱ्यांचा नागरिकांचा मराठा समाजाचा अंतन पाहता त्वरित मराठा आरक्षण जाहीर करावे असा सल्ला सुद्धा यावेळी माजी खासदार राजू शेट्टी यांनी सरकारला दिला आहे आजपासून माझा शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये मराठवाड्याचा दौरा सुरू झालेला आहे आज सकाळीच धाराशिव येथे शेतकऱ्यांच्या प्रश्नावर ट्रॅक्टर मोर्चा झाला आणि तो मोर्चा संपून जाफराबादकडे जात असताना मनोज जरा पाटील आज गावी आहेत असं समजलं म्हणून आज त्यांची भेट घेतली कारण त्यांचा जो लढा आहे त्या लढ्याला पहिल्यापासून पाठिंब्याची भूमिका स्वाभिमानी शेतकरी संघटनेने घेतली होती त्यांच्या उपोषणाच्या दरम्यान मी तिथं येऊन त्यांच्या तब्येतीची चौकशी करून गेलो होतो अनेक ठिकाणचे स्वाभिमानीचे कार्यकर्ते त्याच्यामध्ये आंदोलनामध्ये सहभागी होते शिवाय त्यांची ज्यावेळी प्रकृती ढासळली होती त्यावेळी माझी ऊस दराबद्दल पश्चिम महाराष्ट्रामध्ये जी बावीस दिवसाची पदयात्रा चालू होती तीसुद्धा खंडित केली आणि त्यांचं उपोषण संपल्यानंतरच मग पुन्हा ती पदयात्रा मी पूर्ण केली होती कारण शेवटी ज्यांच्यासाठी ते आरक्षण मागतं ते हा सगळा शेतकरी समाज आहे आणि मी शेतकरी समाजाचं नेतृत्व करतोय त्यामुळं एक मोठा घटक या शेतकऱ्यांच्यामध्ये असणारा मराठा समाज त्यांचे जे प्रश्न आहेत त्यांच्यामध्ये जी अस्वस्थता निर्माण होते त्यावेळी शेतकऱ्याचा नेता म्हणून त्यांच्याबरोबर राहणं हे माझं कर्तव्य आहे त्या कर्तव्य भावनेतून ह्या आंदोलनाला कायमच पाठिंबा देण्याची किंवा पूरक अशी भूमिका घेण्याचं आमचं धोरण पहिल्यापासून आहे वीस तारखेला दरंगे पाटील मुंबईकड अंतरून निघणार आहेत त्याही आंदोलनाला आमचा पाठिंबा ते असेल आणि स्वाभिमानीचे कार्यकर्ते ज्यांना ज्यांना शक्य असेल त्यांनी त्याच्यामध्ये सहभागी व्हावं अशा सूचना आम्ही दिलेल्या वी वीस तारखे अगोदर तुम्ही आता सरकारला काय सांगणार नाही सरकारला माझं सांगणं एवढंच आहे की तर आमत बघू नका आणि विषयाची परीक्षा घेऊ नका ही आग आहे हात घालायला गेला तर हात भाजल्याशिवाय राहणार बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी जालना